हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर आज आहे रविवार आणि आता इथे संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. तर गॅसवरती मी एका साईडला तूर डाळ आणि मूग डाळ अशी सांबार बनवण्यासाठी शिजत ठेवलेली आहे. आता चहा बनवते आणि इथे मी सकाळी उडीद डाळ भिजत घातलेले आहे. तर मेंदू वडे करायचे आहेत म्हणून भिजत घातले. तर चहा बनवला, चहा पिला. त्याच्यानंतर मी 4 वाजल्यापासून मग 5 वाजेपर्यंत मी फोनवरतीच बोलत होते. माझ्या मम्मीला फोन केला, मावशी आजारी आहे माझी, ॲडमिट आहे. मग तिची चौकशी केली, तिच्याशी बोलले. असं सर्व आज बहिणीला फोन केला. असं सर्व नातेवाईकांना आज फोन करून त्यांची चौकशी केली आणि मग नंतर परत जेवण करायला सुरुवात केली. तर आता इथे मी चहामध्ये चहा पावडर टाकली, साखर टाकली आणि आलं खराब झालेलं आहे, थोडंसंच आहे घरात, पण ते खराब झालेलं आहे म्हणून मग ते नाही टाकलं. फक्त आता चहाचा मसाला टाकून चहा बनवणार आहे. तरी सकाळी भांडी घासलेली ती लावून घेतली. चहा होईपर्यंत मी भांडी लावून घेतली. आणि आलं आहे ना, कधी पण बाजारातून आणताना आहे ना, असं मातीने माखलेलं असतात ना, ज्या आल्याला जास्त माती लागलेली असते ना, तेच आलं घ्यायचं. आणि असं स्वच्छ धुतलेले जे आलं दिसतं ते घ्यायचं नसतं, कारण का ते काहीतरी ॲसिड टाकून त्यांनी ते साफ केलेलं असतं आणि मग ते ॲसिड त्याच्यामध्ये ॲसिडनी पूर्ण तिची कातडी सोलून निघालेली असते, म्हणून ते लाल लाल आणि व्हाईट व्हाईट अद्रक दिसतं आणि ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. म्हणून तसं अद्रक कधीच आणायचं नाही बाजारातून. असं मातीने माखलेलं अद्रक असतं ना, ते घेऊन यायचं, ते छान असतं आणि ओरिजिनल असतं. तर मग तसंच असलं तरच मी अद्रक आणते आणि जर धुतलेलं अद्रक जर बाजारात असलं तर मी घेत नाही अद्रक. तर आता इथे मी चहा ठेवला, नंतर दुधावरची साई काढली, साई साठवून ठेवते तूप करण्यासाठी. आणि आज रविवार होता, आज सकाळी मी 9:30 वाजता उठले. त्याच्यानंतर मग भाकरी केल्या, मुक्तासाठी मॅगी बनवली आणि आमच्या दोघांसाठी ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. आणि मग भाजी काही केली नाही, त्यांनी दुधाबरोबरच भाकरी खाल्ली आणि मी चटणी बनवली आणि त्या चटणीबरोबर भाकरी खाल्ली. आणि मग कपडे वगैरे धुतली दिवसभर, मग असंच इकडं तिकडं असं चालू होतं. नंतर मग 4 वाजता लवकर मी जेवण करायला सुरुवात केली. म्हटलं 7 वाजेपर्यंत जेवण तरी लवकर होऊन लवकर जेवायचं. तर आता इथे मी चहा पिऊन झाली, सांबराला फोडणी दिली. सांबरामध्ये मी सर्व टाकलं, चिंच गुळाची कोळ असतो चिंचेचा तो टाकला, सांबार मसाला, हळद, मीठ, चटणी सर्व टाकून सांबाराला फोडणी देऊन दिली. मिक्सर लावून घेतला आणि नंतर आता इथे मी झाडू मारायला घेतलेला आहे घरातून.
तर बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले आणि मग तुम्ही म्हणाल की ही बाई अशी का चालते. तर मी अपंग आहे. लहानपणी ज्यावेळेस माझा जन्म झाला त्यावेळेस माझी आजी माझी मालिश करायची. तर दोन्ही पाय समान आहेत, म्हणजे पायासारखेच पाय आहेत, काहीच फरक नाही. फक्त एक डावा पाय थोडासा बारीक आहे. तर माझी आजी मालिश करायची ना त्यावेळेस मी खूप रडायची. तर आजी मम्मी म्हटले होत्या पप्पांना की दवाखान्यात घेऊन जा, काय आहे ते डॉक्टर बघल सांगेल. तर पप्पा मला घेऊन जायला निघाले होते. तर आजोबा म्हटले नाही, असू द्या माझ्या नातीला, नाही जरी मोठे झाल्यावर कोणी तिच्याशी लग्न केलं तर मी तिला बकऱ्या घेऊन देईन सांभाळायला. त्यावेळेस जुने लोकं बकरे शेळ्या वगैरे पाळायची, तर मी तिला बकऱ्या घेऊन देईल असं करून त्यांनी मला दवाखान्यात नाहीच नेऊन दिलं. तर मी जशी जशी मोठी होत गेले तस तशी मला लोकं म्हणायचे की अपंग आहे, अपंग आहे, अशी का चालते. पण माझं मला कधीच जाणवलं नाही की मी अपंग आहे असं. मी तर म्हणायचे मी नॉर्मल, म्हणजे जशी लोकं चालत आहेत तशीच चालते, पण हे लोकं मला असं का म्हणतायत. आत्तासुद्धा मला असंच वाटतं चालते वेळी काय आता थोडी जास्त लचकते, पहिले अजिबात लचकत नसायची, म्हणजे नॉर्मलच चालायची, पण थोडीशी लचकायची तर लोकं असं म्हणायचेत मला. तर इग्नोर करा, माझ्या चालण्याकडे लक्ष देऊ नका, मी अपंग आहे म्हणून तशी चालते. तर आता इथे मी वरती कपडे काढायला आलेले आहे, कपडे घेऊन आली. तर आज ऊन नव्हतं जास्त, मग कपडे सुकलेच नाही. मग स्टँड खाली घेऊन आली आणि जी सुकली नव्हती, ओली होती ती स्टँडवरती परत टाकली. तर ह्यांच्याशी बोलत बोलत लगेच कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या, जी ओली कपडे होते ती स्टँडवरती टाकली. आणि जेवण झालेलं आहे, फक्त आता वडे बनवायचे आहेत, मग ते बनवू आणि जेवायला बसू. तर 7 वाजेपर्यंत सर्व जेवण झालं. आम्ही 7 वाजता जेवायला बसलो. तर असं होतं माझं 4 वाजल्यापासूनचं रविवारचं रुटीन. तर एकदम सोपं आहे मेंदूवडं बनवणं. हाताला पाणी लावायचं, नंतर ते पीठ हातामध्ये घ्यायचं आणि मग मध्ये होल पाडायचा आणि तेलामध्ये सोडायचं. एवढं काय अवघड नाही आहे मेंदूवडे बनवणं आणि पटकन होतात. तर आता मी पटकन इथे मेंदूवडे बनवून घेतले. मग पहिलं मुक्ताला दिलं आणि मी ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की मी ज्यावेळेस पिरियड चालू असतात, महिन्याचे ते दिवस चालू असतात, तर त्यावेळेस मी देवाला नैवेद्य दाखवत नाही. मग पहिलं ताट भरलं, मुक्ताला दिलं आणि मग नंतर मी आणि मिस्टरांनी दोघांनी सोबतच जेवायला बसलो आम्ही. आधी मुक्ताला दिलं.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.